नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील अतिशय वादग्रस्त पण तितकाच आवडीने पाहिला जाणारा शो म्हणजे बिग बॉस. सध्या बिग बॉस मराठी 5ची सर्वत्र चर्चा आहे. अशातच बिग बॉस हिंदीचा नवा सीझनही प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. बिग बॉसच्या नव्या सीझनमधील काही स्पर्धकांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं आहे, तर काही नावांबाबत अजूनही चर्चा सुरू आहे. तारक मेहता का उलटा चष्मा मालिकेतील दयाबेनलाही बिग बॉस हिंदीची ऑफर मिळाली आहे. त्यामुळे आपल्यांना सर्वांची आवडती दयाबेन देखील बिग बॉस 18 मध्ये पाहायला भेटणार आहे. त्यामुळे चाहते प्रचंड उत्सुक आहे बिग बॉस हिंदीचा नवीन सीझन बघण्यासाठी. दयाबेन बनून घराघरात पोहोचलेल्या अभिनेत्री दिशा वकानीला बिग बॉस 18ची ऑफर आहे. एवढंच काय, दिशा वकानीला बिग बॉस 18ची ऑफर नसून तिला सगळ्यात जास्त मानधन दिलं जात आहे. बिग बॉस 18 मध्ये सहभागी होण्यासाठी दयाबेन म्हणजेच दिशा वकानीला तब्बल 65 कोटींची ऑफर देण्यात आली आहे. बिग बॉसच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या कोटींची ऑफर देण्यात आल्याचंही सांगण्यात येत आहे. त्यामुळे तारक मेहता का उलटा चष्मा नंतर आता बिग बॉस 18 मध्ये दयाबेन दिसणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. दयाबेनला पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी चाहतेही प्रचंड उत्सुक आहेत.